विद्यार्थी मित्रांनो, आपल्यासमोर बुद्धिमत्ता या घटकातील संख्यांचे समसंबंध numberanalogy या घटकावर आधारित हा प्रश्न आहे. प्रश्नामध्ये आपला सहाचा अठराशी जो संबंध आहे, सहाचा अठराशी जो संबंध आहे तो अठराचा कशाशी असेल अशा पद्धतीचा प्रश्न आहे. आपल्या पटकन लक्षात येईल, अठरा आणि सहामध्ये संबंध आपण जोडू शकतो. सहाच्या पाड्यात अठरा आहे, म्हणजे अठरा भागिले जर सहा केलं तर उत्तर तीन येते. म्हणजे या संख्येला तीन न गुणले की ही संख्या येते. त्याच पद्धतीने ह्या संख्येला अठराला आपण जर तीन न गुणलं तर आपलं उत्तर येते चोपन्न. मग चोपन्न आपल्या पर्यायात नाही, म्हणजे आपण जो आतापर्यंत विचार केला तो निश्चितपणे चुकीचा होता. मग आपल्याला सहापासून अठराकडे जाण्यासाठी एक वेगळ्या पद्धतीचा विचार करावा लागेल. मग वेगळ्या पद्धतीचा विचार करत असताना माझ्या असं लक्षात येतं की सहाचा वर्ग छत्तीस आहे आणि या छत्तीस मधल्या तीन आणि सहा यांचा जर गुणाकार केला तर तो अठरा येतोय. म्हणजे या संख्येचा वर्ग आणि त्या वर्ग संख्येत आलेल्या अंकांचा गुणाकार केला असता ही संख्या मिळते. मग आता मला अठराचा वर्ग माहीत पाहिजे. अठराचा वर्ग आहे तीनशे चोवीस आणि या तीनशे चोवीस म्हणजे जे अंक आलेत तीन गुणुले दोन गुणुले चार, तीन गुणुले दोन सहा, सहा गुणुले चार चोवीस. आणि मग पर्यायात आपल्याला चोवीस आहे. पर्याय क्रमांक डी किंवा पर्याय क्रमांक चार हा या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे.